Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि छान असे आमचे यात्रेचे सर्व व्हिडिओ आपल्याला मी आता शेअर करणार आहे. तसंच गावाला आलेल्या तर मला जसं जमेल तसं गावाचे पण व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेन. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचं आहे येमुनोत्री_दर्शन. येमुनोत्री_दर्शन कसं झालेलं आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना कमेंट करायला मात्र विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
अगदी पहाटे 5ला उठून आम्ही निघालेलो होतो यमुनोत्रीच्या दर्शनाला. तर पहाटे 5ला उठायचं कारण असं की सर्व प्रवास अगदी सुखकर होतो, लवकर होतो आणि पुढचा वेळ पण मिळतो ना, कारण यमुनोत्रीला चढून जायचं आहे, त्यामुळे थोडासा वेळ तर मिळायलाच हवा ना. तर त्यासाठी आम्ही सगळे 5 वाजता उठून तयार झालो आणि आमच्या यात्रू टूर कंपनीवाले जे होते त्यांनी सगळ्यांनी सांगितलेलं होतं की सकाळी पहाटे 5ला येऊन गाडीत बसायचं. तर त्याप्रमाणे आम्ही बसलो आणि बघा अगदी नयन मनोहर सकाळची झुंज झुंज अशी पहाट सुरू झाली आणि दृश्य बघा अगदी सुंदर आहेत. दऱ्याखोऱ्यांमधून मस्त असा आमचा हा प्रवास सुरू झालेला आहे.
मी ना आता घरी आलेली आहे आणि घरी आल्यानंतर तुम्हाला हे सर्व व्हिडिओ शेअर करते. कारण काय झालेलं आहे, माझी तब्येत पण बरी नव्हती आणि त्यामुळे कसं आहे खूप थकवा पण आला होता. आणि इकडे आल्यावर गावाला आलेलो आहोत आता आम्ही 2 दिवस पुण्याला राहिलो आणि गावाला आल्यावर तुम्हाला माहिती आहे गावाचं कसं असतं, सगळी कामं करावी लागतात, सगळं बघावं लागतं. आणि त्यानंतर आता आणि पाऊस सुरू झाला ना, आमच्या या पत्र्यांचा आवाज पण खूप येतो, त्याच्यामुळे व्हिडिओ एडिटिंग होत नव्हतं. तर चला आता पाऊस पण आता थोडंसं थांबलेला आहे, म्हणजे टिपटिप बारीक असं यायचा, मध्येच बंद व्हायचा. तर यमुनोत्रीला जायला निघालो आहोत पहाटे 5 वाजता. तर यमुनोत्रीचं ठिकाण इतकं उंचावर आहे. यमुनोत्री हे तीर्थ आहे ना 10,800 फूट उंचावर आहे आणि तो प्रवास पण असा एकदम सरळ असा अंगावर येतो, असं वरती चढावं लागतं. तर तो प्रवास मात्र मी पायी केलेला आहे, ते तुम्ही पुढे बघणारच आहात. तर चला आता आम्ही गाडीत बसलेलो आहोत आणि प्रवास मस्त छान सुरू झालेला आहे आमचा.
यमुना नदीचा उगम झाला आहे. चौबाजूला बर्फाच्छादित बर्फाळ शिखरे असून मध्येच यमुनेचे मंदिर आहे. यात्रेकरूंसाठी गरम पाण्याचे कुंड आहे. मंदिरात यमुनाजींची लहानशी मूर्ती आहे. येथील पंडे याच स्थानावर पिंड तर्पण दान औपचार करीत असतात. म्हणजे पिंडदान वगैरे पण काही लोक करतात असं म्हणतात, म्हणजे आख्यायिका आहे. या ठिकाणी कपड्यात गुंडाळून तांदळाची एक गाठोडी तप्त पाण्यात टाकतात. अवघ्या काही मिनिटात त्याचा शिजून भात तयार होतो आणि तो प्रसाद म्हणून घरी आणला जातो. तर आता बघा आमचा हा प्रवास आता पायी सुरू झालेला आहे इथून आणि सुरुवात केली त्यावेळेस जरा वातावरण असं निर्मळ होतं, म्हणजे पाऊस वगैरे नव्हता. नंतर पुढे आम्हाला थोडा पाऊस लागला आणि पूर्ण प्रवास पायी केला. इथे घोडे होते, नंतर पालख्या होत्या. घोडे त्या दिवशीच पुरते होते, नंतर बंद झाले होते. आणि हे पिट्टू पण असतात. आणि मी आणि खैरनार सरांनी मात्र ना पायी प्रवास केलेला आहे. तर खूप छान असा अनुभव इथे आलेला आहे आम्हाला. खूप सुंदर असं वातावरण आहे आणि त्या वातावरणामध्ये अगदी म्हणजे माणूस विसरून जातं सगळ्या गोष्टी. हे बघा कसे मस्त मध्ये मध्ये झरे आहेत, मध्येच बर्फ आहे आणि हा बघा हा रस्ता आहे.
चला आता पायी पायी यात्रा आपली सुरू झाली आहे यमुनोत्रीची. यमुनोत्रीच्या मंदिरात आता आपण जातो आहोत यमुनेचा संगम बघायला आणि आता आम्ही पायी निघालेलो आहोत.
5 किलोमीटर आहे.
5 किलोमीटर पायी.
हा, छान सफर आहे, मस्त.
अंतर सांगताना 5 किलोमीटर सांगता, पण ॲक्च्युली ना जाऊन येऊन 14 किलोमीटर आहे. मंदिरात आल्यावर दर्शन घेतलं आणि नंतर ना जरा पूजाविधी असतो ना तो करायचा असतो, तो केला. दर्शन मात्र खूप छान झालं आहे आमचं, सगळ्या ठिकाणी खूप सुंदर दर्शन झालं होतं. मस्त असं मंदिराचा बाहेरचे आरास बघा किती सुंदर आहे, एकदम मस्त वाटतं, अगदी आल्हाददायक वाटतं. आणि इथे आल्यावर म्हणतात आपली सगळी पापं धुतली जातात. आणि इथे मस्त असं गरम पाण्याचं कुंड आहे, तिथे ना आंघोळही केली जाते, पण आम्ही नाही आंघोळ केली कारण ना खूप थंडी पण होती आणि आंघोळ करायला कसं आहे जरा वेळ पण जास्त लागला असता, गर्दी पण होती. मग आम्ही ना फक्त अभिषेक करायचं ठरवलं आणि सगळा आमचा जेवढा ग्रुप होता तेवढे मिळून एक गुरुजी आले, त्यांना म्हणजे काही दक्षिणा वगैरे देऊन त्यांच्याकडून आम्ही अभिषेक करून घेतला.
वो भक्ति है जिन्होंने श्री कृष्ण महाराज को भी मोह लिया था, तो सोचे कि क्या भक्ति की परिकाष्ठा रही होंगी यमुना जी। यहाँ पे मनुष्य को भक्ति की प्राप्ति होती है और दूसरा यमुना जी फलदायिनी है। तो जो भी मनोभाव लेके आप घर से चलते हैं तो मन की कामना इस स्थान पे पूर्ण होती है। दूसरा धाम है गंगोत्री। गंगा जी किस चीज का स्वरूप है? ज्ञान का स्वरूप है, वहाँ पे ज्ञान की प्राप्ति होती है। तीसरा धाम है केदारनाथ। केदारनाथ में शंकर जी हैं। शंकर जी किस चीज का स्वरूप है? वैराग्य का स्वरूप है, तो वहाँ पे वैराग्य की प्राप्ति होती है। चौथा धाम है बद्रीनारायण। वहाँ पे श्री हरि परम वैकुंठ है अपने में, तो वहाँ पे मोक्ष की प्राप्ति होती है। एक बार बोलो श्री यमुना मैया की जय। बायां हाथ करिए सब लोग अपना, बायां उल्टा उल्टा डावा डावा। ओम अकाल मृत्युर्नम सर्व्यादाश्रम विष्णु पादकं विद्युते पी लीजिए। ओम आश्रम विष्णु पादकं विद्युते। ओम अकाल मृत्युर्नम सर्व्यादाश्रम विष्णु पादकं विद्युते। ओम अकाल मृत्युर्नम सर्व्यादाश्रम विष्णु पादकं विद्युते। ओम अकाल मृत्युर्नम सर्व्यादाश्रम विष्णु पादकं विद्युते।
छान पूजा होते, गुरुजी सांगताय बघा.
ओम अकाल मृत्युर्नम सर्व्यादाश्रम विष्णु पादकं हाथ। ओम आस्था प्रक्षालय गोविंद अद्य ब्रह्मणे द्वितीय प्रारब्धे शीर्ष
बघा ये.
एवढं वरती चालून आलो, चढून आलो, पूर्ण थोडंसं पावसात भिजलो, पण थकवा कुठल्या कुठे गायब झाला मंदिरात आल्यानंतर. आणि आता हे बघा तप्त कुंड आहे आणि इथून अशा वाफा निघताय आणि गरम पाणी आहे आणि साईडला एक कुंड केलेलं आहे, तिथे आंघोळीचं आहे, इथून मात्र गरम पाणी निघतं. फक्त मला एकच म्हणा असं वाटतं, आंघोळ करल्यानंतर ना वस्त्र सोडून देतात, ते करू नये. त्यामुळे काय होतं, रूप कसं थोडं विद्रूप होऊन जातं ना. आपल्या सर्व ज्या असा ठेवा आहे, आपला सांस्कृतिक ठेवा आहे, त्याचं रूप विद्रूप होतं, एवढंच मला म्हणायचं होतं. आणि बघा आता आमच्या मस्त अशी यात्रा ही इथली यमुनोत्री. जास्त व्हिडिओ वगैरे काही करता येत नाही तिथे वरती गेल्यावर, कारण कसं डोळ्यांमध्ये सगळं सामावून घ्यावं असं वाटतं. तर हा व्हिडिओ छोटासा जरी असला तरी तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.